नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 2022 एंडिंगची मॅक्सी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर मित्रांनो. टायर कंडिशन पण छान आहे मित्रांनो. किलोमीटर पण खूप चाललेली आहे मित्रांनो. हे पहा, हौदात वगैरे एकदम कंपनी कंपनी गाडी आहे. तर मित्रांनो, हे 2022 ची मॅक्सी गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर. 2022 एंडिंगची मित्रांनो, पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय 7 लाख रुपये. एक साधारण 6.5च्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो. 5.5-6 लाख रुपये लोन होईल. लोन सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. एकदम कमी व्याजदरामध्ये, एकदम फास्ट सर्व्हिस होतो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8006032424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. हे का मित्रांनो, पिकअपचा अशोक लेलँडचा भरपूर असं प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. कॅरी लागला, कॅरी सुद्धा अवेलेबल आहे. अशोक लेलँडचे दोन चार बोल्टी, पाच बोल्टी सुद्धा अवेलेबल मित्रांनो. आणि मित्रांनो, ऑफर सुद्धा असं असतात की पुण्यामध्ये नाकून दिली, नाकून देणार, नाकून देऊ शकणार. तर मित्रांनो, ऑफर अजून नसून कुणी पाहिला तर आपल्या चॅनलवरती जाऊन ऑफरचा व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर येऊन मित्रांनो गाड्या बुक करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटून पुढच्या व्हिडिओ.